नमस्कार.
नमस्कार.
आपला पूर्ण परिचय द्या.
माझं नाव ऋषिकेश महादेव बागल, राहणार भोसरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
इथले आपण रहिवासी आहात.
हां.
डाळिंब शेती किती वर्षापासून करताय?
2.
2 वर्षापासून. यावर्षी तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं?
जाधव साहेबांनी.
जाधव साहेबांनी. किती झाडांचा प्लॉट आहे?
300.
कोणती व्हरायटी?
साधा भगवा.
साधा भगवा. आता आज उतरायला आलेला आहे माल.
हां.
हा दुसरा बहार आहे. साधारणतः 6 महिने आज पूर्ण झालेत. 6 फेब्रुवारीला माल धरला होता, म्हणजे पानगळ मारली होती.
हां.
आज किती आहे?
6.
6 ऑगस्ट, म्हणजे बरोबर आज 6 महिने झालेले आहे. आज माल उतरा. एका झाडाला किती किलो माल निघेल?
20-22 किलो.
20 ते 22 किलो झाडाला माल निघेल.
22 किलो. माल.
बर, सगळं सेटिंग ही खोडाला आहे का शेंड्याला आहे?
खोडाला.
खोडाला, जास्त प्रमाणात खोडाला सेटिंग आहे.
हां.
शेतकरी बंधूंनो, योग्य वेळी योग्य मार्गदर्शन लाभणं खूप गरजेचं आहे आणि योग्य माणसाचं मार्गदर्शन लाभणं खूप गरजेचं आहे. असंच मार्गदर्शन जाधव साहेबांनी ह्या प्लॉटला केलेलं आहे. जाधव साहेब, काय सांगू शकता या प्लॉटबद्दल?
त्या प्लॉटला कळी निघायला टिमरीचा आपण 3 हात मारले. 3 हात मारल्यामुळे सगळी कळी खोडाला निघली आणि मादी कळी निघली. वन टाइम सेटिंग आहे. आज जरी सगळं डाळिंब तोडलं तर वन टाइम बाग खाली होती. आणि हिला खालनं डोस 2 टिमरीचे डोस दिले. परत जेडीएन दिलंय. व्यायामचा वापर केलाय. अजून 2 डोस व्यायामचं जेडीएन द्यायचं आहे आपल्याला.
बर, म्हणजे व्यायाम, झेडेन, स्टीमरीज, पीके.
हा, पीके दिले.
पीकेचा वापर तुम्ही केलेला आहे. त्यामुळे साईज आता जाधव साहेब उतरायला माल आला. साईज जर बघितली शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो.
साईज आता तुम्हीच बघू शकता हो का? आता इथं डाळिंबाची संख्या किती आहे आणि फुगलाय किती तुम्ही.
आता शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर इथं बघितलं, साधारणतः 250-300 ग्राम पासून पुढं 400-450 ग्राम पर्यंत सुद्धा साईज आलेली आहे.
साईज आहे.
जर आपण इथे शेंड्याचं जरी फळ बघितलं तरी सुद्धा शेतकरी बंधूंनो साईज अशा दिसते. साहेब, काय सांगू शकता इतर शेतकऱ्यांना?
इतर शेतकऱ्यांनी जैविकचा जास्त वापर करावा. एवढं वातावरण घाण असताना सुद्धा डाळिंब क्लिअर आहे.
बर, ह्या वर्षी परिस्थिती काय आहे सध्याची?
परिस्थिती अशी आहे की पूर्ण लोकांचं प्लॉट फेल गेले ते, पूर्ण खरडा आलाय. तरी ही बाग आज पिकलेली आहे. 5 दिवस सलग पाऊस लागून राहिला होता ह्या बागेवर. ना पेपर ना नेट.
नेट सुद्धा नाही, पेपर नाही, काय नाही.
नाही.
आणि तेलाचं किती बळ आहे?
एक ही डाळिंब तेलाचं नाही.
एक ही फळ नाही.
सुधीक नाही.
आणि क्वालिटी काय जरा दाखवू शकताय का?
तुम्हीच बघू शकता, सगळी क्वालिटी अशी आहे.
सगळी क्वालिटी अशी. शेतकरी बंधूंनो बघा ही क्वालिटी.
कुठलंही झाड घेतलं तरी
आणि तुम्ही कोणतंही झाड घ्या, खाली बघितलं तर शेतकरी बंधूंनो बघा या ठिकाणी मालाची क्वालिटी बघा. आणि समाधानी आहात का तुम्ही?
समाधानी आहे.
समाधानी आहे. ह्या 300 झाडामध्ये 6 टनापेक्षा जास्त माल निघेल. हा, तर जाधव साहेबांनी तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं?
अगदी योग्य केलं.
अगदी योग्य केलेलं आहे. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.